जय महाराष्ट्र. बातमी येते थेट मराठवाड्यातून. मराठवाड्याची राजधानी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून उद्धव ठाकरे यांचा शेतकऱ्यांसाठी 5 लाखांचा विराट असा भव्य मोर्चा. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील इतिहासातील सर्वात मोठा मोर्चा उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वात अंबादास दानवे, चंद्रकांत खैरे तसेच इतर शिवसैनिकांच्या जोरावर आज काढला. शेतकऱ्यांसाठी शिवसेना उतरली मैदानात. नेमकी ती गर्दी किती आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज तुम्हाला नवनवीन राजकीय घडामोडी बघायला मिळतील. तर आपण सुरुवात करूया की आजच्या या मोर्चामध्ये नेमकी गर्दी किती होती त्याचा तो व्हिडिओसुद्धा आपण बघूया. गेल्या काही दिवसापासून राज्यात शेतकऱ्यांची जी दानादान पावसामुळे उडाली आहे आणि निष्क्रिय सरकार त्याकडे लक्ष देत नाही. एकनाथ शिंदे, अजित पवार, देवेंद्र फडणवीस हे आपल्या राजकारणात व्यस्त आहेत, अनेक राजकीय मेळावे घेत आहेत, परंतु शेतकऱ्यांकडे बघायला त्यांना वेळ नाही. तीच संधी साधून उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वात आज छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात मराठवाड्यातील शेतकऱ्यांसाठी मदत मिळावी, कर्जमुक्ती व्हावी यासाठी उद्धव ठाकरे मैदानात उतरले. आणि जेव्हा मैदानात ठाकरे उतरतात त्यावेळी जनता असेल किंवा शिवसैनिक असेल त्यांच्यासोबत लाखोंच्या संख्येने उभे राहतात. आज असाच मोर्चा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात निघाला. हा HambardaMorcha आपण बघू शकता. याची गर्दी अतिशय मैदानासोबत बाहेर सुद्धा होती. उद्धव ठाकरे 2 किलोमीटर शिवसैनिकांसोबत जनतेसोबत चालत उद्धव ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे यांच्या सरकारवर हल्लाबोल केला आणि शेतकऱ्यांचं जर तुमच्याकडून भलं होत नसेल तर सत्ता सोडा, परंतु उद्धव ठाकरे आज सदैव सत्ता असो नसो शेतकऱ्यांसोबत आहे असंही ठणकावून सांगितलं. यावेळी अंबादास दानवे यांनी सुद्धा भाषण केलं. उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वात झालेली गर्दी आपण हा व्हिडिओ ह्या फोटोमध्ये बघू शकता की सगळीकडे भगवं वादळ आहे आणि शेतकऱ्यांसाठी शिवसेना जेव्हा मैदानात उतरते त्यावेळी सरकारला सळो की पळो करून ठेवते. त्यामुळे आता येणाऱ्या काळात शेतकरी वर्ग हा शिवसैनिकांच्या सोबत असेल, उद्धव ठाकरे यांच्या सोबत असेल, यात काही शंका नाही. म्हणूनच ही गर्दी बघून जिल्ह्यातील संजय शिरसाट असतील, संदीपान भुमरे यांच्या पायाखालची वाळू सरकलेली दिसत आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाआधी ही झालेली ठाकरेंसाठी गर्दी, शेतकऱ्यांसाठी झालेली गर्दी बघून संदीपान भुमरे यांना सुद्धा आता काय करावं हे सुचत नाही. आपण बघू शकता ही तुडुंब अशी गर्दी, हीच गर्दी उद्याचं भविष्य आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं ही गर्दी बघून? 5 लाखाची गर्दी ही पुढील भविष्यात शिंदे गट आणि भाजपाला जो काही धडा शिकवेल का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.